नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मोम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. अगदी आपण गरम पाण्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालून एक भन्नाट चवीचा रुचकर पदार्थ बनवतोय. रेसिपी खूप सुंदर आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि शिवाय मुलांना मोठ्यांना सर्वांना आवडणारी आहे. त्याच्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, एक मूठभर कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर आपण पाठचे जे मुळं असतात, देठं असतात बऱ्यापैकी मोठी, ती काढून घेतलेली आहेत. जर कोवळी देठं असतील तर तुम्ही इथे वापरू शकता. तर आता ही कोथिंबीर आपल्याला बघा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. या पद्धतीने धुवून घेतली की आपल्याला ही निथळून घ्यायची आहे. सर्व निथळून घेऊन हे पाणी आपल्याला साईडला करायचं आहे आणि छान अगदी बघा पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर बारीक कट करून घ्यायची आहे. ही रेसिपी बनवायलासुद्धा खूप सोपी आहे, शिवाय पटकन होणारी आहे. तर इथे अगदी बारीक बारीक आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायची आहे. अगदी याच्यामध्ये जर बारीक कोवळे देठ असतील तरीसुद्धा चालतील, ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे सर्व बघा कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा 2 चमचे कढई गरम झाल्यावर तेल घालून घेतलं. आता या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की मग आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण एक चमच्यावर बनवून घेतलं होतं, ते वाटण घालायचं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत याच्यामध्ये. आता लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही बघा इथे एखादी 2 मिरची वापरली तरीही चालेल, मोठे जरी खाणार असतील तरी 3-4 मिरच्या वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला चमच्यावर पांढरे तीळ घालायचे आहेत. छान ते सुद्धा परतवून घेतले. आता बघा ते छान परतवून घेतल्यानंतर चिरून ठेवलेली भरपूर सारी ही जी कोथिंबीर होती मूठभर ती घालून घ्यायची. जास्तसुद्धा आपल्याला परतवायची नाही, जशी आहे तशीच फक्त थोडीशी परतवून घ्यायची आहे. जास्त बारीकसुद्धा अगदी म्हणजे मऊसुद्धा करून घ्यायची नाही जास्त. तर आता बघा याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता इथे मी उकळून घेतलेलं पाणी आहे. तर आता हे अर्धी वाटी पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अंदाज आणि चवीनुसार मीठ घालायचं. अर्धी वाटीच पाणी लागणार आहे आपल्याला. तर छान मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आणि आता छान उकळी आलेली आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला अर्धी वाटी बेसन घालायचं आहे. आता बेसन घालत असताना याच्या अगदी बघा थोडं थोडं हाताने घातलं तरीही चालेल किंवा अगदी वाटीमधीलच थोडं थोडं चमचा चमचाभर याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि परत पीठ टाकायचं. असं करून करून आपल्याला इथे सर्व पीठ या कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात याच्यामध्ये गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. अगदी स्मूथ आपल्याला इथे एकसारखं सर्व मिश्रण करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं सर्व आपण करून घेऊयात. आता छान मिक्स करून घेतोय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता बघा इथे सर्व आपलं छान फेटून घेतलेलं आहे. अगदी जे आपण बेसन घातलेलं आहे ते बेसन छान शिजलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला छान मिक्स करून ठेवायचं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला जरी तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असलं तरीसुद्धा 2 मिनिटांनी शिजल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर मिश्रण छान घट्ट होतं. जेव्हा गरम असतं तेव्हा थोडंसं आपल्याला पातळ वाटू शकतं, पण थंड झालं की मिश्रण पूर्णपणे घट्ट होतं. आता हे सर्व आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा आता आपल्याला हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता इथे पूर्ण मिश्रण एक 5 मिनटं थंड करायला ठेवलं होतं, थंडसुद्धा झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि हे छान मिश्रण मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीचा गोळा मळतो त्या पद्धतीने मळून घेतलं तरीही चालेल किंवा फक्त गोळा बनवला तरीही चालेल, लगेच गोळा याचा बनला जातो. आता आपल्याला थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि छान या पद्धतीने बघा गोळे करून घ्यायचे आहेत. अजिबात जास्त दाबायची सुद्धा गरज नाही, अगदी सहज हे गोळे बनले जातात.
तर इथे आपण गुलाबजाम ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने गुलाबजामुनच्या आकाराचे गोळे बनवायचे. जास्त मोठेसुद्धा बनवायचे नाही. जास्त मोठे बनले की मग आतपर्यंत छान तळले जाणार नाहीत किंवा आतील कच्चं लागेल बेसन आपल्याला. हे बघा, त्यासाठी आपल्याला सर्व अगदी एकसारख्या आकारावरती छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा एवढ्या मिश्रणामध्ये एवढे गोळे झालेले आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर क्वांटिटी वाढवू शकता. मी इथे मुलाच्या टिफिनसाठी बनवत होते म्हणून थोडीशी क्वांटिटी कमी वापर केलेली आहे. तर आता हे बघा, कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. हे तळत असताना सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो, टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती बघा या पद्धतीनं कलर येईपर्यंत असा अगदी छान खरपूस कलर येईपर्यंत खरपूस ह्याच्यावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी वरतून छान खरपूस कुरकुरीत झाले पाहिजेत आणि आतून छान सॉफ्ट जाळीदार झाले पाहिजेत. त्यासाठी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व प्रोसेस करायची आहे. चमचा लगेच लावायचा नाही, नाहीतर आपलं हे बॉल्स तेलामध्ये विरघळू शकतात. त्यासाठी अगदी सावकाश आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता हे सर्व बघा एका कलरवरती तळून घेतलेले आहेत आणि हे सर्व बॉल्स इथे तयार झालेले आहेत. एका टिफिनसाठी आपले तयार आहेत बॉल्स. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अगदी कलरसुद्धा वरतून छान आलेला आहे, आतूनसुद्धा खूप छान अगदी सॉफ्ट जाळीदार झालेत आणि वरतून अगदी छान कुरकुरीत झालेत. आवाजसुद्धा तुम्हाला ऐकवते. असे हे बॉल्स बनवले की मुलांनासुद्धा नेहमीचे पदार्थ खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं बनवून दिलं की त्यांना समजतसुद्धा नाही आणि खायलासुद्धा खूप जास्त आवडतं आणि आवडीने खातात मुलं. सर्व टिफिन मुलं फस्त करून आणतात. असा तुम्हीसुद्धा नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मात्र मला जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअरसुद्धा करा. आणि चला मग उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.